संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या छत्रपती सहकारी साखर कारखान्यासाठी येत्या अठरा मे रोजी मतदान होते आहे. एकोणीस रोजी निकाल लागणार आहे. आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. बारामतीमधील प्रशासकीय भवन येथे मोठ्या प्रमाणात उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी रांगा लागल्या आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी छत्रपती सहकारी साखर कारखाना बिनविरोध करण्यासाठी पृथ्वीराज जाचक यांच्या माध्यमातून सर्वपक्षीय बैठक बोलवली होती. त्यामुळे छत्रपती सहकारी साखर कारखाना निवडणूक बिनविरोध होईल असं वाटत असताना सातशेपेक्षा जास्त अर्ज दाखल होतील असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्याने मोठ्या प्रमाणात अर्ज दाखल करण्यासाठी रांगा लागल्या आहेत. छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या संचालकपदापासून उपमुख्यमंत्री अजित पवार यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली होती. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासाठी प्रतिष्ठेची असलेली निवडणूक बिनविरोध होणार का? उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी लागलेल्या रांगांवरून हे प्रश्नचिन्ह निर्माण होते आहे.